स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज वीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की कपाशी या पिकाला खत व्यवस्थापन करताना युरिया खताचा वापर कधी करायला हवा. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सुरुवातीला कपाशी या पिकाला युरिया टाकण्याची गरज आहे का आणि किती प्रमाणात युरिया द्यायला हवा, याची डिटेल आज आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर आपण नवीन नसाल आणि आपल्याला कपाशी पिकाची विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती आहे याच्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण हे सेहेचाळीस टक्के आहे आणि सुरुवातीला जर कपाशी या पिकाला आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या खतामध्ये युरियाचा वापर केला तर कपाशीला जे काही येणाऱ्या फळफांद्या आहेत त्या दोन फळफांद्यातलं अंतर हे तीन ते चार इंचापर्यंत आपल्याला बघायला मिळेल. आणि जर आपल्या शेतामध्ये आपण कपाशी लागवड बिवडर केली असेल, जसं की हळद असो, मिरची असो, गहू असो, अशा ठिकाणी जर आपण कपाशीची लागवड केली असेल आणि अशा शेतामध्ये आपण युरियाचा अधिक वापर केला तर दोन फळफांद्यातील अंतर हे चार ते पाच किंवा सहा इंचापर्यंत आलेले आपल्याला बघायला मिळते. म्हणजे सांगण्याचं एक तात्पर्य आहे का जर आपण युरियाचा अधिक वापर सुरुवातीला केला तर उंची पाच फूट असताना कमीत कमी चाळीस ते पन्नासपर्यंत फळफांदे असणे गरजेचे आहे. आणि कपाशीची हाईट जर सहा ते सात फुटापर्यंत असेल तर कमीत कमी पन्नास ते पंचावन्न फळफांद्या असायला हव्या. त्यामध्ये मुख्य फळफांद्या तीन ते चार आणि साईडच्या जे उपफळफांद्या म्हणतो ज्याला आपण सिम्पोडिया आणि मोनोपोडिया, मोनोपोडिया म्हणजे मुख्य फळफांद्या तीन ते चार असायला हवेत आणि साईडच्या उपफळफांद्या ज्याला सिम्पोडिया म्हणतो हे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. पण सुरुवातीला जर आपण युरियाचा अधिक वापर केला किंवा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुठल्याही खतामध्ये आपण जर युरिया टाकला तर येणाऱ्या ज्या फळफांद्या खूप कमी येतील आणि अधिक प्रमाणात युरिया टाकला तर पाच फूट कपाशीला सतरा ते अठरापेक्षा अधिक फळफांद्या आपल्याला बघायला मिळणार नाहीत. त्यामुळे कपाशी पिकाला जेव्हा खत व्यवस्थापन करतो तेव्हा आपला शक्यतो अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये कपाशीला साठ बोंडापासून ते शंभर बोंड असतात तेव्हाच युरियाचा वापर आपल्याला करायचा आहे. याची डिटेल आपल्याला माहिती ॲपवर बघायला मिळेल, याचे व्हिडिओसुद्धा आपल्याला समोर बघायला मिळतील. आणि नक्कीच जर या पद्धतीने आपण कपाशी पिकाचे नियोजन केलं तर नक्कीच विक्रमी उत्पादन आपण घेऊ शकता, यात काही शंका नाही. आता ज्या शेतकऱ्यांनी सतत आठ ते दहा वर्षे कपाशीवर कपाशी लागवड केली असेल तर अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीला कपाशीची वाढ होत नसेल तर अशा ठिकाणी पहिल्या खतामध्ये किंवा दुसऱ्या खतामध्ये एकरी वीस ते पंचवीस किलो युरिया आपण आपण दहा सव्वीस सव्वीस खतासोबत मिक्स करून देऊ शकता. खत देत असताना सारख्या प्रमाणात खत पडणे गरजेचे आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी कपाशी लागवड करताना मागं पुढे केली आहे किंवा म्हणजे सुरुवातीला कापूस निघाला तो चांगल्या प्रकारे वाढत आहे आणि नंतर जे खाडण्या आपण लावलेल्या आहेत ते खाडण्या वाढत नाहीत. अशा ठिकाणी सुद्धा जिथं खाडण्या पडल्या होत्या आणि कापूस लहान आहे अशा ठिकाणी युरिया खताचा वापर आपण सुरुवातीला करू शकता.
बाकी अमृत पॅटर्न शेड्यूलनुसार आपल्याला युरिया हा बिलकुल द्यायचा नाही जेव्हा कपाशीची वाढ चांगल्या प्रकारे होते. कपाशीची उंची एका महिन्यामध्ये एक ते दीड फूट व्हायला हवे. चाळीस दिवसामध्ये कपाशीची उंची ही दीड ते पावणे दोन फुटापर्यंत व्हायला हवे. त्याला जवळपास पंधरा सोळा ते अठरा वीसच्या दरम्यान फळफांदे असणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाला सुरुवातीला खत व्यवस्थापन करताना युरिया खताचा वापर आपल्याला शक्यतोवर करायचा नाही.